हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर लास्ट व्हिडिओवर सर्वात जास्त कमेंट्स आल्या होत्या की मॅडम Amravatiचा कट ऑफ सांगा. तर मित्रांनो, तुमचा आग्रह लक्षात घेऊन मी Amravati Vanrakshak Bharti दोन हजार तेवीसचा कट ऑफ Analysis आणि दोन हजार पंचवीसची प्रेडिक्शनसुद्धा घेऊन आली आहे. तर कोणत्या कॅटेगरीला किती मार्क्स लागतील, चला तर आपण पाहूया. दोन हजार तेवीसमध्ये Amravatiसाठी सर्वात जास्त कट ऑफ होता ओपन कॅटेगरी जनरलसाठी एकशे बासष्ट ते एकशे अडुसष्ट, फिमेलसाठी एकशे चोपन्न ते एकशे अठ्ठावन्न, एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकशे चौदा ते एकशे सोळा, त्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरी जनरलसाठी एकशे अठ्ठावन्न ते एकशे साठ, फिमेलसाठी एकशे चव्वेचाळीस ते एकशे अठ्ठेचाळीस, एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकशे अकरा, एस बी सी कॅटेगरी जनरलसाठी एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे चोपन्न, फिमेलसाठी एकशे बेचाळीस. त्यानंतर एस टी पेसा कॅटेगरीचा कट ऑफ थोडा कॉम्प्लेक्स होता, जसं की जनरलसाठी एकशे पंधरा ते एकशे बावन्न, फिमेलसाठी एकशे सहा ते एकशे तीस, स्पोर्ट्ससाठी पंच्याण्णव ते एकशे सतरा, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी सत्त्याण्णव ते एकशे पंचवीस. तर हे होते मागील भरतीचे आकडे. तर आता ह्यावरून करूया आपण दोन हजार पंचवीसची तयारी. तर दोन हजार पंचवीसमध्ये भरती होणार आहे, पण त्याचबरोबर वाढलेले कॉम्पिटिशन पण येणार आहे. तर जनरल कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांनी टार्गेट ठेवायला हवं रिटन एक्झाममध्ये किमान शंभर मार्क्स आणि फिजिकलमध्ये पंचावन्न ते साठ मार्क्स. रिझर्व कॅटेगरीसाठी थोडा कमी कट ऑफ राहू शकतो, जसं की S C, S T, S T PESA वगैरे. रिटर्नमध्ये नव्वद ते पंच्याण्णव मार्क्स आणि फिजिकलमध्ये चाळीस ते पन्नास मार्क्स टार्गेट करा. पण लक्षात ठेवा, कट ऑफ फक्त नंबर नसून तुमची कन्सिस्टन्सी, रनिंग आणि एक्झाम स्ट्रॅटेजी यावरच तुमचं फायनल सिलेक्शन ठरतं. तर मित्रांनो, ही होती Amravati जिल्ह्याची दोन हजार तेवीसची कट ऑफ Analysis आणि दोन हजार पंचवीसची प्रेडिक्शन. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ पाहायचा आहे हे कमेंट नक्की करा. तर ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.